हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. सगळ्यात आधी तर तुम्ही बघू शकता की ओट्यावर किती सारा पसारा आहे. आणि हो, हा जो पसारा आहे ना तो रात्रीचा होता. रात्री काय झालं, भजे बनवले आणि मला पित्ताचा त्रास असल्यामुळे मी तशीच लेटली, थोडा वेळ मळमळ वाटत होतं त्यामुळे, आणि मग झोपली तर झोपूनच राहिली. यांनीसुद्धा उठवलं नाही आणि ते पण त्यांनी केलंसुद्धा नाही. तर वेळ पण भरपूर झाला होता तसा. त्यानंतर मी उठली लवकर सकाळी, खूप लवकर मला जाग आली, कारण की लवकर जेव्हा आपण झोपतो ना तेव्हा ॲटोमॅटिकच लवकर जाग येते, पण असं अजिबातच उठावंसं वाटत नव्हतं. आणि डोक्यामध्ये एकदम धडकन झालं की बापरे, म्हटलं आता एवढा सारा पसारा आहे, ते उंदीर किंवा चिपकल्यांनी किती घाण करून ठेवलं असेल असं मनातल्या मनातनं प्रश्न मला पडला. आणि सरळ जाऊन मी पहिले ते ओटा बघितला तर व्यवस्थित होता, पाहिजे तसा काही खूप खराब नव्हता आणि तसा पण जास्त काही मॅसअप होत नाही माझ्या हातून, पण ते राहिले तसंच राहून गेलं. मी फक्त विचार करत झोपली की म्हटलं या लोकांचं सगळ्यांचं व्हायचं आहे, तिघांचं, तोपर्यंत मी लेटते आणि मग लगेच उठली की सगळं काही आवरते. पण इतका डोळा लागून गेला ना माझा. आणि होते असं कधी कधी ज्या वेळेस आपण खूप थकतो ना आणि खरं इरिटेशन होत आहे ते मला समोर हे तुम्ही दिसत आहे ना, गिट्टी रेती यांचा दिवसभर सतत आवाज असते. व्हॉइस ओव्हर द्यायसाठी सुद्धा विचार करावा लागतो, पाच पाच वाजताची वाट बघावी लागते, असं चाललेलं आहे सध्या तरी, त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होत आहे. तर इथे सकाळी उठल्या उठल्या ना मी पहिले झाडून घेतलं, म्हटलं ओट्यावरचं आहे तसं असू दे. आणि बघू शकता तुम्ही की बाहेर सगळं उजाडलेलं होतं आणि लवकरच सूर्य पण निघते. आता उन्हाळा म्हटला की लवकर सगळं काही उजाडते आणि सूर्यदेवता लवकरच येते, त्यामुळे सगळ्यात पहिले ना बाहेरच्या अंगणातलं करावं लागते, जेणेकरून व्यवस्थित आपलं अंगण पाणी वगैरे टाकलं की बघा तुम्ही इथल्या इथेच तुम्हाला व्हिडिओमध्येच दिसत असेल की जेव्हा झाडायचं होतं तेव्हा ते कसं दिसत होतं आणि झाडल्यावर पाणी टाकल्यावर एक वेगळीच फ्रेशनेस जो असतो ना तो आपल्या घराला आपोआप येतो, कारण अंगणापासूनच आपली खरी ओळख होते की यांच्या घरामध्ये किती पसारा आहे किंवा किती छान त्यांची वापर आहे ते. माझ्या अंगणामध्ये झाडं नाही आहे, त्याचे कारण हे की छोटे छोटे मुलं होते जेव्हा आम्ही राहायला आलो तेव्हा Smitu छोटा होता आणि त्याच्यानंतर मग लावते म्हटलं तर रिदू छोटा होता आणि झाडांमध्ये ना साप वगैरे घुसून राहण्याची शक्यता जास्त, त्या भीतीने मी करतच नाही, कारण एकटीला सांभाळावं लागते, तर त्यांना अंगणामध्ये मोकळं टाकून द्यावं लागते की नाही तुम्ही इथे खेळत बसा, मी माझे कामं करते, तेव्हा कुठं कामं होते. याच्यामुळे ना मी या भीतीपोटी अजिबातच झाडं लावलेले नाही आहे. आणि आता असं वाटते की झाडं असते तर खूप छान झालं असतं, छान आणखीन जे अंगण आहे ते आपलं शोभून दिसलं असतं. पण असो, एक सेफ्टी पण आपली महत्त्वाची आहे, कारण असं बऱ्याचदा घडते की झाडांमध्ये साप वगैरे घुसून राहते, काही काही असे प्रकार होते.
तरी असो, इकडे ना मी आली आहे आता डायरेक्ट किचनमध्ये, कारण हे तिघंही बापलेकं छान मस्त निवांत झोप घेत होते आणि मला वाटते मी तर लवकर झोपली, पण हे तिघंही छान मस्त्या करत असेल आणि खूप उशिरा झोपले असेल. रात्री काय झालं काय नाही, खरंच मी सांगते इतकी थकलेली होती आणि इतका डोळा लागला तर मलाच माहिती नाही, डायरेक्ट सकाळी मला जाग आली असं झालं आज माझ्यासोबत. म्हणून ना मग या तिघांनाही उठवलं नाही, डायरेक्ट किचनमध्ये आली आणि मग भांडे जे होते ते घासून घेते म्हटलं. मग माझा जोर चालला होता कढईवर, कारण काल तळण केलं होतं, त्या कढईमध्ये भजे काढलेले होते आणि जेव्हा आपण तळण करतो ना तेव्हा कढई वेगळीच ते दिसते, चिकट तेलकट किंवा मग डागं इकडून तिकडून, बाहेरच्या साईडला सुद्धा जास्त प्रमाणात डागं असते. तर एकच त्याच्यावर सोल्युशन आहे, मी खूप वेळपर्यंत ते घासलं, अजिबात निघालं नाही. मग मला आठवलं की एक दिवस ना पूर्ण लिक्विड संपलेलं होतं आणि मी निरम्याने भांडे घासले होते, जे सर्फ असते ना आपलं कपड्यांचं, त्याने भांडे घासले तेव्हा ते कढई जे आहे ना ते घासण्यात आली, तर इतकी चकचक होत झाली होती ते. तर मग आजही मी तसंच केलं, त्याला साईडला ठेवलं, बाहेरच्या साईडला नेऊन मस्त असं खसाखस घासून घेतलं. एक नंबर ती जी कढई आहे ना ती एकदम अशी चमकदार झाली. खूप जास्त एफर्ट्सही घ्यावं लागले नाही आणि खूप छान ते निघालीसुद्धा, बऱ्यापैकी तर चांगलीच निघाली. बाकी आपण लिक्विड हे ते वापरण्यापेक्षा जे काही कपड्यांचा सर्फ असतो ना, म्हणजे आपण जो काही वापरतो कुठलाही असो, कोणत्याही कंपनीचा कोणत्याही नावाचा, तर तो घ्यायचा आणि त्यांनी छान ते कढई वगैरे असते ना तेलकट ती स्वच्छ करायची. त्यानंतर ना मला ओटा स्वच्छ केल्याशिवाय चांगलंच वाटत नव्हतं, असं कसं तरी गब्बडल्यासारखं, म्हणजे ते असते ना आपल्या मनामध्ये, ज्या दिवशी आपण शां शांत झोपतो म्हणजे सगळं करून झोपतो ना त्या दिवशी सकाळी उठल्या उठल्या अजिबातच काही टेन्शन राहत नाही. पण जेव्हा मी आज उठली ना तेव्हा माझ्या डोक्यामध्ये हेच चाललेलं होतं, ते सारे ते कामं जे आहे ते आपले पेंडिंग आहे. रात्री मी ओटा तसाच ठेवून घेतला आणि भांडेसुद्धा तसेच आहे, त्यामुळे खूप असं माझं मनामध्ये ना वेगळं वेगळं चाललेलं होतं की कधी करू आणि कधी माझं काम संपेल. पण हेही लोकं सगळे उठायचे होते तिघेच्या तिघही, त्याच्यामुळे मस्त निवांत पैकी मी जी गॅस आहे ना ती स्वच्छ केली आणि कढईसुद्धा एक्स्ट्रा वेळ लावून त्याच्यामध्ये कढईसुद्धा मी छान स्वच्छ केली, कारण रात्रीच्या वेळी तेवढं काही करत बसत नाही. आणि ना तुम्हाला असं वाटत असेल की ताई चॅलेंज घेतलं, इतक्या जोराजोरात सांगत होती व्हिडिओ टाकून की चॅलेंज आहे तीस दिवसाचं, तर हो आपलं चॅलेंज हे सुरूच आहे. सोबतच माझे कामंसुद्धा इकडे चालूच होते प्रमोशनचे वगैरे, म्हणून ना थोडासा गॅप झालेला आहे, पण त्याची रिकव्हरी मी लवकरच करेल. होईल तेवढे ना म्हणजे एका दिवशी दोन ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करेल. परत आता गावाला गेल्यावर एक ते दोन दिवस परत गॅप होऊ शकते, पण तेव्हाही मी असा प्रयत्न करेल की नाही झालं पाहिजे, तुमच्यापर्यंत व्हिडिओ आले पाहिजे. तर इथे ना आता दूध वगैरे मी गरम करत होती आणि ना गॅसचा जसं सांगितलं मी दोन तीन दिवसापासून सारखा तोच प्रॉब्लेम आहे. कमी केलं की पूर्णच ती विझून जाते आणि जास्त केलं की खूप असं दूध वगैरे असेल तर ते खाली ओतू जाणे किंवा मग चहा वगैरे असेल तर गंजी वगैरे आतमधून ते करपणे असे प्रकार चालू होते. तर आता ती गॅस जी आहे ती यांनी व्यवस्थित करून दिली. त्यानंतर ना चहा वगैरे घेतला आणि हे गेलेले आहे स्विमिंग क्लासला रिदूला घेऊन.
तर लगेचच रिधू काय करतो, तिथे मोबाईल वगैरे मागतो, म्हणून ते दहा मिनटात त्याला वापस आणून देते, कारण जायच्या वेळेस तो रडतो त्यामुळे. आणि आज त्यांना नव्हती करायची स्विमिंग, त्यांचाही क्लास सुरू आहे स्मितूसोबत, पण त्यांना करायची नव्हती, त्याच्यामुळे ते रिधूला घेऊन गेले आणि दहा ते पंधरा मिनिटातच त्याला वापससुद्धा आणून दिलं. तर इथे ना आता मी बनवणार होती मुंगाच्या डाळीची भाजी, अशी रस्सेवाली. खूप आवडते आमच्या घरी ना यांना वड्यापेक्षा ना ही जी डाळीची भाजी आहे ना ही खूप आवडते. मला तर वड्या आवडते, पण असं म्हटलं यांना आवडते ते त्यावेळेस करायचं ज्यावेळेस हे घरी राहते, आणि नाही जेव्हा राहत ना घरी त्यावेळेस मग त्या मुंगाच्या वड्या स्मितूलाही आवडते. रिधूचा प्रश्न नाही आहे, आलू वगैरे टाकलं तोही खाऊन घेतो आणि मला तर खूपच आवडते. त्यामुळे मी विचार केला की आता मुंगाची डाळ जी आहे ती भिजत घालून त्याची भाजी करते आणि जेव्हा हे राहणार नाही तेव्हा त्या वड्या बनवायच्या. तर इथे ना कढई जसं मी सांगितलं इतकी चकाचक दिसत होती ना, खरंच मला एखादी आपण जर ज्या वेळेस कुठल्याही गोष्टीमध्ये वेळ घालवतो ना ती गोष्टीचा रिझल्ट जो आहे ना तो खरंच खूप छान दिसते. तर आता भाजी वगैरे होतपर्यंत एका साईडला भातही लावला होता, गॅस रिकामी नव्हती म्हणून म्हटलं इकडले तिकडले जे काही कामं आहे ते पूर्णपणे पटापट मी आवरून घेते. सगळ्यात पहिले तर भांडे लावते, कारण रिधूला तुम्ही बघितलं असेल की अधामधात त्याच्या चक्रानं किचनमध्ये चालूच राहते आणि तो एखादी चम्मच घेईल, वाटी घेईन, प्लेट घेईन, असं घरभर तो भांडे खेळतो. सध्या त्याला आता कसं समज नाही आहे, तेवढाही तो मोठा नाही आहे की त्याला ओरडून त्या गोष्टी समजेल, म्हणून मी काय करते आपलंच काम जे आहे ते पटकन आवरून घेते. आणि प्रत्येकच आईच्या बाबतीत ह्या गोष्टी होत राहते, कारण मुलं जोपर्यंत छोटे आहे ना तर दोघं जर असेल ना तर आणखीनच जास्त डोकेदुखी होते. आणि खास करून आता उन्हाळा असल्यामुळे ना इतकं एकतर गरमीमुळे तापल्यासारखं होते आणि मुलांचं करता करता अख्खा दिवस निघून जातो. तर इथे बघा सगळं काही मी ओटा क्लीन केला आणि थोडेसे राहिलेले भांडे होते ते सुद्धा घासून घेतले. त्यानंतर मशीन तर मी सुरुवातीला लावली, माझी तर आंघोळ बाकीच आहे आज, आज राहूनच गेलं सगळं. तर म्हटलं माझ्या कपड्यांसाठी मशीन शिल्लक ठेवणंही परवडत नाही, कारण भर उन्हामध्ये कपडे वाळू घालायला जाणंही तेवढंच मग कठीण जाते. म्हणून मी आहे तेवढे कपडे मशीनला लावले. मुलांच्या तर आंघोळी झाल्या होत्या आणि आता फायनल मी अजून एक वेळा झाडू मारते. सकाळी तर झाडून घेतलंच होतं, पण आतापर्यंत इतकं स्वयंपाक होतपर्यंत किचन ओटा आवरतपर्यंत मुलांनी परत तेच ते करून ठेवलेलं असते. सुट्ट्या आहे आणि सगळ्यांच्या घरातली हीच हालत असेल. तरी मला बऱ्याचशा ताईंच्या कमेंट येते की ताई तू दोन दोन लेकरं असून घर खूप छान ठेवते. तर छान ठेवण्याचं मागचं हेच असते की एकतर मुलांसाठी ते हायजीन चांगलं असते, त्यांच्या आरोग्यासाठी ती एक गोष्ट चांगली आहे की वरवर आपण झाडत असलं तर ते क काहीही पडलं असेल, काहीही खराब असेल ते डायरेक्ट उचलून तोंडामध्ये टाकत नाही, कारण जास्त करून कचरा हा खाण्यापिण्याचाच होते. ते एक मोठा उद्देश माझा तो असते. आणि दुसरा म्हणजेच की आपण घर क्लीन ठेवलं तर आपल्यालाच ते चांगलंही वाटते आणि सोबतच वरच्या वर त्या गोष्टी करत राहाव्या लागते, ते आपलं जे घर आहे ना ते छान असं राहते दिवसभर. नाहीतर ज्या घरात मुलं म्हटलं की ते घर असं अस्ताव्यस्त असतेच असते. तर असो, ह्या सगळ्यांच्या घरी चालायच्याच गोष्टी. तर आता ना झाडू लावून घेते सगळ्यात पहिले, तर उचल वाचल करून घेते मी एक सोयीने सगळंच, कारण ज्या वेळेस आपण झाडत असतो ना त्यावेळेस सगळं काही डस्टिंगचं जे काही आहे, झाड बेडशीट झालं, सोफ्याचे कवर झालं, सगळ्या गोष्टी जर एकसोबत आपण करून घेतल्या आणि नंतर झाडायला घेतलं ना, त्या झाडण्यात एक वेगळीच मजा असते. कारण बऱ्याच जणी पाहते मी की एक रूम झाडायचं, तिथलं सगळं झटक झुटक करायचं, नंतर ते झाडायचं, परत मग मुलं येतील आणि मग ते कचरा इकडून तिकडे घेऊन जातील. तर असं करता करताना खूप वेळही होतो. पण जर एक स्मार्टनेस म्हणून आपल्याला काम करायचं असेल ना तर एक सोबत सगळं वरवरचं क्लीन करून घ्यायचं, म्हणजेच की सोफा झालं, बेड झाला, ओटा झाला, ह्या सगळ्या गोष्टी क्लीन केल्यावरच मगच एक सोबत झाडून घ्यायचं, छान होते. तर आज ना ब्लॉग सुरू करायला मला खूप उशीर झाला, म्हणजेच की आता संध्याकाळीच मी ब्लॉग सुरू केला. तर चला आता चहा झाला, चहा घेते, पाणी पण भरत आलेलं आहे आणि नंतर मग बाकीचं जे काही रुटीन आहे ते कंटिन्यू करते. तर ना इथे बघू शकता तुम्ही की सगळं जे पाणी आहे ना ते टाकं भरून पूर्ण ओव्हरफ्लो होत होतं. तर या गोष्टी आम्ही स्वतः करून घेतलेल्या आहे, जे काही मेन पाईपलाईन वगैरे असते ना तिथून. कारण स्वतःचे जोपर्यंत आपण पैसे खर्च करत नाही ना तोपर्यंत क्वार्टरमध्ये कुठलीच सोयीसुविधा उपलब्ध नसते. बऱ्याचशा ज्या गोष्टी आहे ना त्यांच्याकडून येते, पण वेळ गेल्यावर येते. जसं की टंकी वगैरे लावून द्यायची होती त्यांना, तर ती एक वर्षानंतर आलं. जेव्हा मला खरी गरज होती ना तेव्हा तिकडून येतच नव्हते ते लोकं. तर आम्ही स्वतःच्या पैशाने लावल्यावर मग ते परत आले विचारायला की लावून पाहिजे का, असं असते क्वार्टरचं. पण असो, आपले थोडेफार पैसेही वाचते. बाहेर रेंटनी राहायचं म्हटलं तर युनिट पण खूप द्यावं लागते लाईट बिलचं, कारण इथे आपलं स्वतःच्या नावाचं बिल येते आणि बाहेर जर राहायचं म्हटलं तर त्यांच्या युनिटनुसार आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, कुठं कुठं तर बारा रुपये वगैरे युनिट आहे असंही मी ऐकलं. इथून गेल्यावर आमचे तेच हाल होणार शेवटी. जोपर्यंत स्वतःचं घर होत नाही तोपर्यंत या गोष्टी खरंच फेस करावे लागते. आपण कितीही चांगलं असेल ना फायनान्शियली तरी पण एक मनामध्ये असते की आपलं थोडंसं पैसे जे आहे नुसतं आपल्या किराया किरायामध्येच चालले जाते. पण आता क्वार्टरमध्ये कसं थोडंसं कमी अमाऊंट लागते, इथेही कटतात पैसे पण थोडं कमाव कमी अमाऊंट लागते, पण सफिशियंट आहे. एवढं एवढं गेलं तर काही वाटत नाही, कारण जर आपण इकडे तिकडे फिरत असेल या घा गावी त्या गावी तर तेवढं तर आपल्याला करावेच लागते. कारण प्रत्येक गावामध्ये आपण स्वतःचं घेऊन स्वतःचं बांधू शकत नाही पाच पाच वर्षामध्ये, शक्यच नाही आहे त्या गोष्टी. तर त्याच्यासाठी रेंट हा द्यावाच लागतो. खूप रेंटमध्ये पैसे वगैरे खर्च होतात. तर इथे तर सगळे जे कपडे आहेत ते माझ्या घडी करून झालेले आहे. हा जो व्लॉग आहे ना तो तुम्हाला दोन दिवसाचा मिळून आलेला आहे. तर आदल्या दिवशीचं संध्याकाळ आणि आ, सकाळ जी आहे ती दुसऱ्या दिवशीची, असे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळाले आहे इथे. तर आता प परत परत तेच काम असते सकाळपासून संध्याकाळपर्यंत. कितीतरी वेळा ते सोफ्याचं कवर स्वच्छ करा, बेडशीट स्वच्छ करा आणि त्यानंतर ओटा क्लीन करा आणि नंतर परत झाडू मारून घ्या. असा जो काही रुटीन आहे ना, दिनचर्या ती चालू ना चालूच असते. तर आज ना मी खूप हा जो डब्बा आहे तो खराब झालेला होता, तर भांडे घासताना पूर्ण तो घासूनच घेतला. तर ज्यावेळेस मी घासते ना त्यावेळेस असं वाट्यामध्ये किंवा मग छोटंसं काही असेल, आता जिरं थोडंसंच होतं तर एक असं पेपरमध्ये बांधून घेतलं आणि अशा पद्धतीने ठेवून सगळ्या डब्याचा डब्बा मी क्लीन करत असते. आणि आता जेव्हा भरते ना तेव्हा छान मस्त तो डब्बा जो आहे तो दिसून येत होता. एका साईडनी थोडासा टिचकलेला आहे, कारण स्टील ना थोडंसं ते असेलच, खराब वगैरे असू शकते, तर ते थोडंसं टिचकलेलं आहे. तर डब्बा चेंज करेल तेव्हा मी तुमच्याशी शेअर करेल, पण सध्या आहे तसाच मी वापरते. तर त्यानंतर आज ना मला स्वयंपाकामध्ये फक्त पोळ्या टाकायच्या होत्या. आता एवढ्यात काय होत आहे ना, हे घरी घरी असल्यामुळे उशिरा जेवण होते, सकाळी नाश्ता होतो आणि त्यानंतर उशिरा जेवण झाल्यामुळे रात्रीचं जेवण करावंसंच वाटत नाही. थोडंसं काहीतरी लाईट वेट असं जेवण पाहिजे. तर मग आता थोडंसं सगळ्यांच्या अशा मोजून मोजून, म्हणजे स्मितूची एक, रिधूची एक, माझी दोन, अशी प्रत्येकांची मोजून मोजून मी इथे पोळ्या बनवणार होती. म्हणजे जे आहे ते रिअल मी सांगत असते तुम्हाला. तर फक्त आणि फक्त पोळ्या बनवायच्या होत्या म्हणून इतकं छान वाटत होतं ना आज, आज ओटा माझा खराब होणार नाही. आणि पोळ्या करतानाच खरं तर ओटा जो आहे तो पूर्ण खराब होतो, पण असं असते की भाजी ज्या दिवशी करायची राहत नाही ना त्या दिवशी खूप एक आनंद असतो की नाही आता आपल्याला काहीच करायचं नाही. त्यानंतर ना स्व थोडं फार स्वयंपाकाचे जे काही भांडे आहे ना ते मी घासून घेत आहे इथे, कारण मग जेवण झाल्यावर खरंच खूप कंटाळा येते, कारण दुसऱ्या दिवशी असते सुट्टी आणि उन्हाळा म्हटलं की याच गोष्टी चालत आलेल्या आहे. त्यानंतर ना इथे बघू शकता की हे मेलाटोनिनच्या ज्या काही ग्युमीज आहे, टॅबलेट आहे, त्या आम्ही घ्यायला पण सुरुवात केली. खरंच त्याचा रिझल्ट खूप छान आहे. आता गरम इतकं झालेलं होतं की असं वाटत होतं की डायरेक्ट आंघोळ करावी आणि रोज रात्री मी स्वयंपाक केल्यावर आंघोळ करते, त्याच्यानंतर जेवण वगैरे करून मग छान असं निवांत रुटीन जे आहे ना ते असते. तर इथे ना यांनी जंगल थीम बनवली होती आणि आजकाल ना आमच्या घरी कार्टूनमध्ये बघत आहे तारक मेहता, तर ते सांगत होते की हे जे आहे ना ते तारक मेहताची जी बिल्डिंग आहे ती आहे गोकुलधाम सोसायटी. त्यानंतर ना माझा नवरा इतका परेशान झालेला आहे, माझे व्हिडिओ आणि जे काही एडिटिंग आहे ते याच्या मागे इतकी लागली असं करून ते ओरडत होते की तुला घर आहे का नाही आहे, पोरं आहे की नाही आहे, संसार आहे की नाही आहे, असे कोणाकोणाचे करते ना कमेंट करून नक्की सांगा. आमच्या तर घरी सारखं चालूच असते. असं वाटते मला कधी कधी ज्या वेळेस शाळा असते ना त्यावेळेस अलबत यांच्या ड्युट्या असते आणि ज्या वेळेस शाळा नसते त्यावेळेस पोरंही घरी आणि हेही घरी. चला तर आजचा हा जो छोटासा व्लॉग आहे ना तो मी इथे समाप्त करते. I hope की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल नक्कीच सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा उद्याच्या नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.